नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज सर्वांना आतुरता होती अशा प्रकारचं मैदान म्हणजेच एकवीरा आई यांचं मैदान हे पार पडलं. या मैदानामध्ये काल जशी आपण पहिल्यांदा बातमी दिली होती की बकासूर आणि मथुर हे आजच्या मैदानामध्ये सोबत पळणार आहेत, तशाच प्रकारची माहिती तुम्हाला मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी आत्तापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे मथुर आणि बकासूरची गाडी पळाली, सेमीफायनलला ती पात्र झाली. मात्र मथुर आणि बकासूरची गाडी ही सेमीफायनल पार करू शकली नाही. गट क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक दोनमध्ये ही गाडी धावली, मात्र सेमीफायनलसाठी ती पात्र होऊ शकली नाही. मात्र सेमीफायनलमधून ती बाद झाली.
गाडी क्रमांक सत्तावीस तास क्रमांक दोन मथुर बकासूर फॅन्स क्लब. गाडी क्रमांक सत्तावीस तास क्रमांक दोन मथुर बकासूर फॅन्स क्लब.
दोघात लढत चालू आहे. अड्याल बकासूर आणि मथुर पळतोय आणि त्याच्या.
सर्व महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमींना आतुरता होती ती म्हणजे बकासूर आणि मथुरच्या गाडीची. मात्र आज या शर्यतीमध्ये पराभव झाल्यानंतर मात्र मथुर आणि बकासूरचे फॅन्स हे मोठ्या प्रमाणावरती नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता याची कारणे काय आहेत, का पराभव झाला, हा आता वेगळा भाग आहे. मात्र मथुर आणि बकासूरची गाडी ही पहिल्यांदाच पराभव त्यांना स्वीकारावा लागला असं म्हणता येईल. ज्या गाडीने यांचा पराभव केला ती गाडी म्हणजेच सिकंदर आणि बघेरा अशी ही जोडी होती की ज्यांनी मथुरचा आणि बकासूरचा पराभव केला. मात्र त्यांच्या मालकांनीही बोलताना अशी प्रतिक्रिया दिली की बकासूर हा बैलगाडा क्षेत्रातील देव आहे, त्याचबरोबर मथुरचे देखील आम्ही चाहते आहोत. मात्र काही ठिकाणी पराभव हा आपल्याला स्वीकारावा लागतो. प्रत्येक मैदानामध्येच विजय होईल असं नसतं, काही मैदानामध्ये पराभव देखील स्वीकारावा लागतो. मात्र ज्या प्रकारे त्यांनी अटीतटीची लढाई दिली ती मात्र वाखाणण्याजोगी आहे. अगदी काही मिली सेकंदचाच फरक या दोन्ही जोडीमध्ये राहिलेला होता, त्यामुळे कुठेतरी एक मोठा पराभव झाला असं म्हणता येणार नाही. काहीतरी फ्रॅक्शन ऑफ सेकंदचा या ठिकाणी फरक होता, त्यामुळे मथुर आणि बकासूरला आपण देखील दाद दिली पाहिजे. मात्र सत्य हेच आहे की त्यांचा पराभव झालेला आहे. बघूयात आता पुढच्या मैदानामध्ये ते नक्कीच विजयी होतील. मथुर आणि बकासूर हे कसे पळाले याविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.